व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ तर सोड.
आठवण राहील ना सांगायला माझी आजी काय काय म्हणली मला ते. काय नाही रे या खांबा.
प्रतलेलं काय आहे का नाही?
परतून आहे.
अब मैं कुछ बोलेगा तो विवाद हो जाएगा.
हा, बोल.
तर हे मंडळी, कसा आहे? बरायसा? तर आज आमच्या आईसाहेब आणि ताईसाहेब दोघी पण आल्यात, तर त्यांची वाट बघालोय. आलोय रेल्वे स्टेशनवर, पण अजून रेल्वे यायला जरा वेळ आहे. तर हे पहा, इथं आमचं कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन. वाट बघतोय रेल्वे यायची, अजून थोडा वेळ आहे. बघू आल्यावर मग कधी येतात आता ते. तर पाहू शकता, फायनली रेल्वे आलेली आहे. तर आता बघूया कुठल्या बोगीमध्ये आईसाहेब आणि ताईसाहेब आहेत ते.
हो मा.
आणि रे
बैगन.
काय नवीन गाडी आणली का?
हा.
कुठली गाडी आहे निरेक ती?
मोठा ट्रक.
मोठा ट्रक,
मोठा.
मॉन्स्टर ट्रक होय.
हा.
अरे तू जा रे.
आणि ती ना जी वॅगन वरती आहे.
जी वॅगन आहे.
हा.
अरे वा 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 वा.
आणि तीच मस्त एक.
ते मॉन्स्टर ट्रक आणि हे जी वॅगन का?
हा, ती हा.
तुला सगळ्या गाड्या माहित आहेत?
हा.
आमच्या निरेकड कुठली गाडी आहे?
स्मार्ट.
Smart truck.
हा, ती करत.
यातली कुठली गाडी आवडते निरेकला?
ब्लू.
ब्लू कलरची.
हा.
बर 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 बर, छान आहे ना ती ब्लू कलरची?
हा.
बर, त्यातले कुठली फास्ट गाडी चालत्या?
150 रुपया देगा.
त्या गाडीमधली फास्ट चालत्या?
हा.
चालून दाखव बरं मला. इथं नाही, इथं नाही, खाली खाली.
असे चालते.
अशी चालते का? मागं पडशील बाबू, मागं पडशील, मागं पडशील. नीट बस, नीट बस, नीट बसा. हा, शाबास, व्हेरी गुड. निरेक आमचा ऐकतो सगळं, आहे का नाही?
मैं नहीं बताऊंगा.
निरेक, सापाळ्याला गेलता ना तू?
हा.
काय एन्जॉयमेंट केला?
एन्जॉयमेंटच करलाय मी.
<laughs>
एन्जॉयमेंट.
एन्जॉयमेंट मध्ये काय काय केलास? हा,
शाळा सुट्टी मारली, क्लासची दाढी मोडली आहे ना.
हो रे, शाळेला गेला नाहीस होय तेव्हा?
मी पण नाही केलं.
स्कूलला नाही गेला बाबू?
नाही, सुट्टी होती.
सुट्टी होती. <laughs> आज जागो दादा गेला नाही बघ स्कूलला. विचार त्याला, का नाही गेला दादा? आ, स्कूलला जायचं असतं म्हणायचं.
तुला ताप आला ना?
रोज आले का?
झाले सगळ्यांचे.
नाही रे.
का नाही घेतला टेलिफोन?
मामाने सांगितलंय फोटो काढायला.
ऍक्शन कर.
छान छान कर.
वाह, क्या सीन है!
नाही रे. मेरे थांब थांब, मामा गाडी टर्न मारून.
ए थांब, थांबतो का नीरज?
थांब, मामा टर्न मारून येतो.
आई, मामा कधी तर मारणार?
काय आलं?
मामा कधी तर मारणार?
मामा मारतात, थांबटन.
मम्मीला हेच.
ए बघा, ए बघा, ए बघा, ए बघा.
तुला तर असा दिन ना तिथे एक काय घेऊन देणार नाही, कुणाला घ्यायला पण देणार नाही. हो दादा.
आउच.
मामा.
नाच, चला आपण दोघं नाचूया. ए 1 2 3 गो. ए धीरे काय बा, ए बघ, तू पण नाच, नाच ना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
मारला मामांनी टन मारला.
आता इकडे खाली मारणार.
येणार ना. हे काय करतोय तू?
गाडीला थांबवतोय मी.
एक तुझे पिंक वाले सँडल.
नको.
तू पोगी आहे ना?
नाही.
पोग्याचे.
ती पोगीची आहे, पोगीची.
पोगीचे एकदम पिंक असते, तो ग्रे कलर आहे आणि त्याला बाउंड्री पिंक आहे, कॉम्बिनेशन.
चला चला, बशा बशा.
मी पुढे बसणार.
बशा बशा. आता तू आणि बाळ पुढे बस.
मागं बसेल.
हे चौघ जण ऍडजस्ट होतात मागं. तू बाळाला घेऊन पुढे बस.
पुढे असतो.
तिला तेच म्हणाले.
जागोला तिकीट.
बस, आम्ही मागं बसतो.
नजर लागू नये गाडीला म्हणून.
छोटी चप्पल आहे ना?
ठेव इथं. दादाला दाखव.
बघ, छोटी चप्पल.
कसली आहे ती?
तर हे बघा, आता आम्ही यात्रेला चाललो आहोत सगळीजण. आमची वार्षिक यात्रा. सगळीजण तयार झालेले आहेत. आई साहेब, बायको फुकटच नुसतं हात हलवत असते मध्ये मध्ये.
माझ्याशिवाय होतच नाही काय.
जागो इथं बसलेला आहे, प्रतुल्य आता बसणार आहे आणि पुढं आमच्या ताईसाहेब आणि ए निरेक.
हे बघ, इथं बघ.
मामाला दाखव.
काय काय आहे ते?
हातात घालून फिरायला.
छान छान छान, कोल्हापुरी चप्पल आहे ती.
काय?
जागो मस्त आरामात बसलाय
कारण आधी मध्ये कोण बदली करायला बघत नाही,
आणि प्रतुल्य सुकडून बसलाय.
पोरांच्या शाळा बिळा हे ते गोष्टी असतात ना.
आणि लाडू, ए बक्या.
इकडे बघ, इकडे
नीरज.
हो,
बघ ना
निरे,
मामी बोलवले मामी.
लवकर.
माझ्याकडे बघ की.
मग त्याला हड्डी देऊ नको.
तो तंगडी खाणार आहे, तंगडी.
तंगडी तंगडी.
काय घेऊन नाही त्याला मग.
ते ह्याच्यात ठेव ना.
आणि साहेब इकडं
गाडी चालवतो.
का ती पिशवी घे, पिशवी आणली ना अर्धी आणली.
गाडी चालवत होते. ह्यांनीच आणलं.
तीन पिशव्या होत्या बघ.
हा.
हा, काय राहिलं तर यांच्यावरच सगळं आता.
होय होय,
होय, मग काय,
परत तुला चालत पाठवणार की आणायला घराकडे.
तोपर्यंत तुम्ही थांबायचं.
बाहेर काढायचं नाही.
जी काय रिक्षा करून येईल.
आमचा गोल नुसतं एवढाच आहे, मम्मीला कमी करायचा आहे.
होय ना.
आमचं टार्गेट एवढंच आहे, मम्मीला कमी करायचं.
तू कमी हो की भाड्या सांगायला.
तू काय कमी होणार? अगं
हा का?
आता त्याला लावलाय की फुटबॉलचा कोर्स.
काय ते ढोलाच व्हायला यांनी.
हा, परवापासून जायला लागलाय. काल माझी पायदाब म्हणतोय.
होय का?
परवा नाही, 5 दिवस झाले.
काय तुमचा उपयोग नाही रे माणसाच्या जन्माला येऊन. काय दुसरं हातलं तुमच्या जन्मावर.
अगं, व्हिडिओ चालू आहे का?
आठवण
व्हिडिओ तर सोड.
आठवण राहील ना शोभना माझी. काय काय म्हणली मला ते. काय नाही रे हो या खांबा.
प्रतुल्याला काय आहे का नाही?
पर तुला हाय.
अब मैं कुछ बोलेगा तो विवाद हो जाएगा.
हा, बोल.
मोगैम्बो खुश हुआ.
होय रे, मग काय झालं?
मला सांगाल तर
पोलीस पकडले.
काय केलं पोलिसांनी तुला?
पोलीस पकडले.
हा,
अरे त्यांच्याकडनं निघून जायचं नाही का फास्ट मध्ये कार चालवून? तुला फास्ट मध्ये कार चालवता येत नाही?
नाही.
मग आता ती गेम कशी खेळणार मग तू?
निरे, इथं पण गेम आहे माहितीये का? हे बघ, हे बघ इकडे.
मामीने कुठं आणला गेम?
तू आधी सांग काय काय गेम मध्ये केला.
माझ्या
मैं नहीं बताऊंगा.
स्टाईल तर बघा.
रेगला एबीसीडी येते हा?
नाही.
नाही येत.
स्टाईल तर बघा.
पप्पांनी त्यांच्या सांगितले ह्याच्यात लाव म्हणून.
बघू बघू कसं करतो तू स्टाईल.
नाही, टीव्हीत लावाय सांगितले आणि बघायला.
तू चौथीला आहे.
पाहुण्याला तिथनं फोन कर रे, जेवायला या म्हणून.
बर. तर हे बघा, आता आम्ही वार्षिक यात्रेला आलेलो आहे आमच्या टेमला मरगाबाईच्या. तर पाहू शकता इथं सगळे खेळणे बिळणे, लहान मुलांचे खेळणे लागलेले आहे.
एकंदरीत.